नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज चहासोबत खाण्यासाठी खारी बनवणार आहे. तर इथं मी 1 कप भरून मैदा घेतलेला आहे. तर इथं कोणताही फ्लेवर न टाकता मी खारी बनवणार आहे, ओवा किंवा जिरे न टाकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर इथं 2 चमचे तूप टाकलेलं आहे. हाताने मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीची एकदम छान अशी मूठ तयार झालेली असावी, तर बघू शकता. तर मी आता थोडं थोडं पाणी घालत मी पीठ मळून घेणार आहे. घट्ट असा उंडा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. तर बघू शकता एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे मळून. झाकून ठेवायचे 5 मिनिट. इथं 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचे पीठ टाकायचे. तर मी इथं कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे. तर मिक्स करून घ्यायचे. तर इथं थंड वातावरण असल्यामुळं थोडंसं गरम तव्यावर ठेवून द्यायचे. आता इथं पीठ भिजलेलं आहे. तर मी ह्याचे आता एकसारखे भाग तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने रगडून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं चपटा आकार द्यायचा आहे आणि याला बतईनं काप करून घ्यायचे आहेत, एकसारखे गोळे तयार करायचे आहेत. तर अशा पद्धतीनं बतईनं मी एकसारखे गोळे तयार करून घेणार आहे आणि चपाती लाटून घ्यायची याची. त्यातही वेगवेगळे करून घ्यायचेत आणि गोळे गोल करून घ्यायचेत. तर अशा पद्धतीने मी सर्व गोळे तयार करून घेणार आहे. बाजूला काढून घ्यायचेत आणि याची चपाती लाटून घ्यायची आता. तर एकदम पातळ अशा चपात्या लाटून घ्यायच्यात सर्व गोळ्याच्या. तर बघू शकता एकदम पातळ अशा चपात्या लाटून तयार झालेल्या आहेत. तर दुसऱ्या पण पिठाचे मी अशाच पद्धतीने चपात्या तयार करून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान अशा तयार झालेल्या आहेत. तर आता इथं याला कॉर्नफ्लॉवर आणि तूप मिक्स करून ठेवलेलं आहे, अशा पद्धतीने लावून घ्यायचे.
तर याच्यावर सर्व चपात्या ठेवून द्यायच्यात आणि अशा पद्धतीने कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचे. तर इथं मी चपात्या 8 बनवल्या होत्या. सर्व चपात्या मी अशाच एकावर एक ठेवून दिलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने दुमतून घ्यायचे. तर आता लाटून घ्यायचे याला. तर आकार असाच चौकोनी ठेवायचा आहे आणि लाटून घ्यायचे. तर आता पूर्ण चपाती लाटून तयार झालेली आहे. तर बघू शकता, तुम्हाला दाखवत आहे मी आता कशा पद्धतीने लाटलेली आहे, तर बघू शकता. तर मी आता एका कटरनं कट करून घेणार आहे. तर इथं पिझ्झा कटरनं मी कट करून घेत आहे. तुम्हाला ज्या आकाराचे खारी बनवायची त्या आकाराचे बनवू शकता, लांबट किंवा चौकोनी. तर मी इथं लंबट आकारामध्ये बनवून घेणार आहे. बाजूचे जे आकार जर चौकोनी आला नसेल तर थोडंसं कट करून घ्यायचे आणि अशा पद्धतीने खारी बनवून घ्यायची. तर बघू शकता एकदम छान असे तयार झालेले आहेत. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकायचे. तेल थोडंसंच गरम झाल्यावर लगेच याच्यामध्ये खारी टाकून घ्यायची. कमी गॅसवरच खारी तळून घ्यायची सुरुवातीला. तर आतमध्येपर्यंत एकदम छान असं तळते, त्यामुळं कमी गॅसवर तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं चमच्यानं पलटून घ्यायचे. बघू शकता एकदम छान असं खारी फुगलेली आहे तळल्यास. तर तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे. तर आता खारी इथे तळत आलेली आहे. तर बघू शकता एकदम छान अशाच पद्धतीने मी सर्व खारी तयार करून घेणार आहे.
तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.